भुसावळ नगर परिषदेसाठी आज होणाऱ्या निवडणुकीच्या मतदानासाठी शहरातील जामनेर रोडवरील अहिल्यादेवी कन्या विद्यालय येथील केंद्रावर सकाळी जाऊन मंत्री संजय सावकारे व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रजनी संजय सावकारे यांनी सहपरिवार बजाविला आपला मतदानाचा हक्क.
अ, खरं आहे अगदी की मध्ये अ, प्रशासकीय काळ असल्यामुळे निवडणुका काही वेळ होऊ शकल्या नाही दोन तीन वर्ष, आणि बऱ्याच अ, दिवसांनी लोकशाहीचा जो आधारस्तंभ असतो, एक लोकल बॉडी तिथे पाहिजे की जेणेकरून लोकांच्या समस्या ऐकून काम केलं पाहिजे. त्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि आज अ, नगरपालिकेसाठी म- जे मतदान होत आहे तर आम्ही सहकुटुंब आज मतदान केलेलं आहे आणि मला अपेक्षा आहे की लोक मतदानाला बाहेर पडतील. आपल्या समस्या ज्या आहेत त्या सोडवायच्या असतील तर लोकांनी मतदानाला बाहेर पडलं पाहिजे आज.
हो, सगळं कितीची लीड असेल पाहिजे?
तर तुम्ही लीड विचारता याचा अर्थ सीट निवडून येते असं मला वाटतंय.
किती मतदान आहे? अपेक्षित काय करतात?
तुमच्या तोंडून निघालं लीड, याचा अर्थ नक्कीच लीड मिळेल आणि मला वाटतं कमीत कमी वीस हजाराची लीड असावी असा अंदाज आहे.
आज आम्ही सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मी सर्व भुसावळकरांना नम्र अशी विनंती करेल की लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि मतदान आपल्याला संविधानाने दिलेला सर्वश्रेष्ठ अधिकार आहे. या माध्यमातून आपण आपल्या भागातलं प्रतिनिधित्व करणारं नेतृत्व निवडणार आहोत. तर मग सगळ्यांना विनंती आहे की मतदानासाठी बाहेर पडा, जास्तीत जास्त मतदान करून एक चांगलं सुप्रशासन अ, भुसावळ शहरामध्ये स्थापित होईल यासाठी सगळ्यांनी मतदान करा आणि मतदानासाठी बाहेर या.